जुना विडी घरकुल येथील संभाजीराव शिंदे विद्या मंदिर येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून संस्था अध्यक्ष डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, संस्था सदस्या डॉक्टर सौ राधिकाताई चिलका, मार्गदर्शक वासुदेव इप्पलपल्ली, मार्गदर्शिका श्रीमती तनुजा मारपल्ली मॅडम हे लाभले. तसेच प्रशालेचे प्रभारी मुख्याध्यापक सतीश मल्लाव सर, ज्युनियर कॉलेजचे प्रमुख नवनाथ वटकर सर, प्राथमिक विभागाच्या प्रमुख श्रीमती सविता बरबडे मॅडम हे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ध्वजारोहणाने झाली. राष्ट्रगीत, ध्वजगीत, राज्यगीतांनी ध्वजाला मानवंदना देण्यात आली. तसेच साहित्य कवायत, संगीत कवायत, स्काउट गाईड विद्यार्थ्यांचे संचलनाने पाहुण्यांना मानवंदना देण्यात आली. या शुभप्रसंगी इयत्ता 11वीच्या विद्यार्थिनींनी प्रदूषण या विषयावर सुंदर नाटिका सादर केली. त्याचबरोबर इयत्ता बालवाडी ते 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त करून शहीदांना आदरांजली वाहिली. कार्यक्रमाला लाभलेले अध्यक्ष डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांनी विद्यार्थ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देऊन मौलिक असे मार्गदर्शन केले. त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना आई-वडील, शिक्षक, शाळा यांचा आदर करा, देशाच्या नैसर्गिक संपत्तीचे जतन करा असे सांगितले. त्याचबरोबर व्यावसायिक शिक्षणावर भर देण्यास सांगितले. नागरिकशास्त्र व अर्थशास्त्र विषयांचा आपल्या आचरणात आणावयाचे आवाहन केले. कार्यक्रमाची सांगता वंदे मातरमने झाली. शेवटी विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला सर्व शिक्षक वृंद, विद्यार्थी, पालक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री दत्तात्रय नरोटे सर यांनी केले, तर आभार सौ गीता गोटीपामुल मॅडम यांनी मानले.